चाकन करान रुपाली चाकणकरांविरोधात चा पुण्यात गुलाबो गँग आक्रमक ठिल्लर पे चिल्लर रुपाली चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उधळत पुण्यात गुलाबो गँगचं आंदोलन वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झाले सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या आज पुण्यामध्ये बिटिया फाउंडेशन गुलाबो गँग कडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे त्याचबरोबर अजित पवारांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा नाही घेतला तर आम्ही साखळी आंदोलन करू असा इशारा देखील या महिलांकडून देण्यात पुण्यातील चौकात संगीता तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आले एक राग एक उद्वेग आणि मुलगी नाही म्हणून अशी आहे का अजितदा काय नवीन या बाईला पद तिला मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबाने त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा वैष्णव पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्या तर आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला करत नाहीये तक्रार जनतेला आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई स्वतः चिल्लर आहे तेव्हा अजिबात ताबोड तरीचा राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची ही गरिया घालवलीये नुसतं जागा माझा मला बघा असं चाललं नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल लावायची चांगल्या चांगल्या शाळे नेत्यांबरोबर बसायचं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बलात्कार त्यांच्या त्यांच्या आयोगाच्या कार्यकर्त्यांनी देखील इकडे आंदोलन विरोधात केलं होतं काय नेमकी महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का रुपाली त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोरं पाठवली होती चार गाड्या भरून पोहळ्यातली काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना ते कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरलात आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जण आहे त्यांनी माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून काही दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोहरा इथं कशी आली आणि कोणतीशी पोळं ओळखीची पण माहिती घातली मग ही पोरं आली कुठ ना का काही आमच्या आंदोलनाला त्यांना इकड बालधंधर्वला हकल इथेच आलं होतं सगळे चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथन बालधंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर हे कसे आलो इथे तर दहा वाजल्यापासून पोळं येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थनार्थ आहे तुमच्या सगळ्या पुरुष सेम ताई सेम सेम